डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. समतेचं, न्यायाचं सरकार देत आहेत, विकासाचं सरकार देत आहेत, ज्यांचा गवगवा करण्यात येईल. हा महापुष्पहार महामानवांना अर्पण करून ज्यांनी या देशातील तमाम असंख्य कोटी जनांना अंधारातून बाहेर काढलं, ज्यांनी या देशातील विषमतावाद, अंधश्रद्धा नष्ट करून या देशाला समतेचं संविधान दिलं, ज्यामध्ये स्त्री पुरुष समतेचं राज्य दिलं, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आणि स्मृतींना विनम्र अभिवादन. पुष्पहार घालण्यात आलेला आहे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. सम्मा संबुद्धस्स.
हात खाली घे. येस.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बोल.
सार्वजनिक शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु. माननीय एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमच्या ठाण्याचं भूषण, अख्खा महाराष्ट्र ज्यांना मुख्यमंत्री म्हणून, म्हणजे आपण एक दिवस सर्वांच्या अशा अपेक्षा त्यांनी द्विगुणित केलेल्या आहेत. विद्यार्थ्यांपासून सर्वांची स्वप्न त्यांनी पूर्ण केलेले आहेत आणि असं हे नेतृत्व आमच्या ठाणे शहरातून गेल्यामुळे आम्हाला ठाणे शहराला फार मोठा अभिमान आहे. अजून येत्या 200 वर्षामध्येही आपल्याला ठाण्याचे मुख्यमंत्री भेटले नसते, परंतु हा चमत्कार केवळ आणि केवळ एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेला आहे. त्यामुळे महामानवांना अभिवादन करत आहे. ठाणे शहरातील तमाम आंबेडकरी जनता इथे उपस्थित आहे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. या ठिकाणी महामानवांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब लिफ्टमध्ये जाणार आहेत. त्यांच्यासोबत.